वाटेने चालून जाताना माझा मीच विचार करतो, दमलो कधी जरा सावलीत झाडाची धरतो. झाडेही गुपचूप असतं, बघून मला एकटंच असतं. आज थांबलो आडोशाला, मग झाडच लागलं बोलायला, सावली तुला ते देतो, ऊन सारं मी सोसतो. तुझं झालं तू तर निघून जाशील, तुझं झालं तू तर निघून जाशील, पण पुढच्या नादाला काय देशील? नको काही संकोच करू, नको काही संकोच करू, झाड लाव वाट झाड लाव वाट तू. आदरणीय महोदय, उपस्थित प्रेक्षकांना नमस्ते मित्रांनो, मी अवनी दुर्वासे तुमच्यासमोर विषय मांडताय, झाडे लावा धरती वाचवा. आदरणीय महोदय, झाडे आपल्या जीवनामध्ये एक खूप महत्त्वाचे आहे. आता आपण आपल्या फायद्यासाठी झाडाची कत्तल करत आहोत. आता तर सगळीकडे आधुनिकीकरणाच्या नावाखाली निसर्गाचा विध्वंस चालू आहे आणि तुकाराम महाराजांची वृक्षवल्ली आभा सोरे ह्या ओळींची आठवण करून द्यावी लागते, याची मला खंत आहे. कोरोनासारख्या संकटाला आपण सामोरं करून सगळ्याला जाणीव झाली की निसर्गाचा समतोल राहिला तरच आपण जीवन जगू शकतो, नाहीतर सजीवसृष्टी नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. निसर्गाचा समतोल राखण्याचे काम झाडे करतात. झाडांचे फायदे आपण लहानपणापासून वाचत आलेले आहोत वाचत आलेले आहोत. प्रत्येकाने एक झाड लावलं तरच आपल्यावर कोणतेही संकट येणार नाही व पृथ्वी सुरक्षित राहील. प्रत्येकाने एक झाड लावले प्रत्येकाने एक झाड लावले तरच आपण जीवन जगू शकतो. जाता जाता एवढेच म्हणतो की कावळा करतो काव काव, कावळा करतो काव काव, मासा मासा झाड लाव, मासा मासा झाड लाव. Thank you.